आणि यासोबत आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभा आहोत आणि त्यासोबत आपला प्रयत्न आहे.
डॉक्टर असो, इंजिनियर असो, बीबीए असो, एमबीए असो, कितीही फी असली तरी मुलींच्या शिक्षणाचा सगळा खर्च आपलं राज्यातलं सरकार आता करत आहे आणि मुलींना शिकवण्याचं काम आपण करतोय. आपण योजना आणली, महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटात प्रवासाची योजना. जेव्हा योजना आणली ना त्यावेळी एस टीचे लोक आले, म्हणाले साहेब योजना आणू नका. म्हटलं का आणू नको? म्हणाले ही योजना आली ना आमची एस टी आधीच तोट्यात आहे, आमची एस टी डबघाईला येईल, तुम्ही योजना आणू नका. आम्ही सांगितलं काळजी करू नका, तुम्हाला आम्ही मदत करू, पण योजना चालवा. एक महिन्यापूर्वी ते लोक पुन्हा आले, आम्हाला म्हणाले साहेब काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब काम आहे, आधी आले योजना सुरू करू नका, आता म्हणतात बंद करू नका. म्हटलं काय नेमकं कारण आहे? म्हणाले जेव्हापासून महिलांना एस टी मध्ये पन्नास टक्के कन्सेशन मिळालं, इतक्या महिला प्रवास करायला लागल्या की तोट्यात असलेली आमची एस टी फायद्यामध्ये आली, त्यामुळे आता ही योजना तुम्ही बंद करू नका. मग मी जरा थोडी माहिती घ्यायचा प्रयत्न केला, माझ्या लक्षात आलं आता आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात तुम्ही घरी बसा, तालुक्याला जिल्ह्याला मीच जाते, तुम्ही गेले की दुप्पट खर्च येतो, तिथे गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा मावा काय काय खाता आणि पैसा बर्बाद करता, मी गेले तर अर्ध्याच पैशात जाते आणि पैसा वाचवून आणते. म्हणून आमच्या लाडक्या बहिणीच प्रवास करायला लागलेले आहेत आणि सरकारचे आभार मानायला लागलेले आहेत. आज आपण महिलांकरता योजना आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपये महिना आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये आपण जमा करतो. योजना आणली, आमचे विरोधक काँग्रेसचे असतील, शरद पवार गटाचे असतील, शिवसेना उबाठा गटाचे असतील, आम्हाला म्हणत होते योजना फसवी आहे, फसवी आहे, होणार नाही, मिळणार नाही, जाणार नाही. पण आम्ही ती योजना यशस्वी केली आणि अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे जमा करून टाकले. यांची थोबाड एवढी एवढी झाली. मग बहिणींनो लक्षात घ्या, आम्ही जसे तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील फिरताय. हे सावत्र भाऊ काँग्रेसचे, शरद पवार गटाचे, उबाठा गटाचे कोर्टामध्ये गेले, हायकोर्टात. नाना पटोलेचा निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हायकोर्टामध्ये गेले. हायकोर्टाला सांगितलं, लाडकी बहीण योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, ही योजना बंद करा. आम्ही त्या ठिकाणी लढलो आणि हायकोर्टाने सांगितलं बंद करण्याचं कारण नाही, ही योजना सुरूच राहील. त्यांच्या थोबाडीत एक चपराक देण्याचं काम हायकोर्टाने केलं. पण बहिणींनो, आता आम्ही ठरवलंय, पुन्हा एकदा प्रशांत बंब निवडून आले आणि आपलं सरकार आलं की पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये दर महिन्याला आम्ही टाकणार आहोत. आज बहिणींच्या पाठीशी आम्ही उभा आहोत. दुसरीकडे आपल्याला माहिती आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी आपलं सरकार सातत्याने उभं राहिलं. आज आपल्या सरकारने मोदीजींची शेतकरी सन्मान योजना ते सहा हजार रुपये द्यायचे, आपण नमो शेतकरी सन्मान योजना आणली, त्यात सहा हजार रुपयाची भर टाकली. आपल्या शेतकऱ्यांना आपण बारा हजार रुपये देतो. पण निवडणुकीनंतर आपलं सरकार आलं, बारा हजार नाही पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आपण घेतलाय. एक रुपयामध्ये पीक विमा आपण दिला. एक रुपयाच्या पीक विम्यामुळे एक रुपया शेतकऱ्यांनी भरला, आठ हजार कोटी रुपये पीक विम्यापोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी दिले. एवढंच नाही, मागच्या लोकसभेपूर्वी आम्ही घोषणा केली होती, सोयाबीन आणि कापसाचे भाव हे मार्केटमध्ये पडले, एम एस पी पेक्षा हमी भावापेक्षा खाली गेले. आम्ही सांगितलं, आम्ही भावांतर योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना पैसे देऊ. सांगितल्याप्रमाणे पाच हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही जमा केले. आणि आता तर योजना चांगली आहे. आता पुढचे पाच वर्ष जेव्हा जेव्हा सोयाबीन आणि कापसाचे भाव हमी भावापेक्षा कमी जातील, त्या त्यावेळी जेवढं त्यातलं अंतर असेल ते पैसे थेट आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू. कुठल्याही शेतकऱ्याला हमी भावापेक्षा कमी भाव मिळणार नाही. हा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला आहे. यासोबत आपल्याला कल्पना आहे, आपण शेतकऱ्यांना वीज बिल माफी दिली. शेतकऱ्यांना विजेचं बिल तर आता येतं, पण त्या बिलामध्ये शून्य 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 लिहून येतं, कारण तुमचे पैसे राज्य सरकार भरताय. पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना वीज बिल माफ आपण केलेलं आहे, कोणालाही वीज बिल भरायची आवश्यकता पडणार नाही. सोबतच एक योजना अजून आणलेली आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप. ज्या योजनेच्या अंतर्गत मी दहा टक्के पैसे भरायचे, नव्वद टक्के पैसे आम्ही भरू, तुम्हाला सौर कृषी पंप देऊ, पुढचे पंचवीस वर्ष तुम्हाला विजेचं बिल भरावं लागणार नाही. अशा प्रकारची योजना आपण आणली आहे. आणि यासोबत एक महत्वाची योजना आपण आता सुरू केली. महाराष्ट्रामध्ये शेतकरी आम्हाला म्हणायचे, साहेब आम्हाला दिवसा बारा तास वीज द्या, रात्रीच्या विजेमुळे शेतामध्ये साप विंचूचा सामना करावा लागतो, आम्हाला दिवसा बारा तास वीज मिळाली पाहिजे. आपण महाराष्ट्रात पहिल्यांदा शेतकरी वीज पुरवठ्याची एक स्वतंत्र कंपनी तयार केली, सोळा हजार मेगावॅटचं सौर ऊर्जाचे प्रकल्प सुरू केले. अठरा महिन्यामध्ये हे प्रकल्प पूर्ण होतील आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज आणि मोफत वीज आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. आणि एवढंच नाही, आपलं सरकार पुन्हा निवडून आलं की त्यानंतर आम्ही ठरवलंय आमच्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आपलं सरकार या ठिकाणी करणार आहे.